बदलापूरच्या एस एस बेकर केक shop मध्ये सुरू झाले आहे धमाकेदार ऑफर. यामध्ये तुम्हाला गणेश उत्सव स्पेशल मोदक केक देखील मिळणार आहे. हे बघा, मोदक केक हा तुम्हाला मिळणार आहे फक्त साडेचारशे रुपयापासून सुरुवात तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच जसे घेतले तसे तुम्हाला इथे आहे किती
साडे four forty nine.
Four forty nine. तर साडेचारशे रुपयापासून जो आहे तुम्हाला मोदक केक इथे सुरुवात होते. नमस्कार, मी स्वप्नाली, आज तुम्हाला घेऊन आले आहे S S baker cake shop, Badlapur पूर्व परिसरामध्ये आहे, सूर्या हॉस्पिटलच्या अगदी बाजूला आणि चैतन्य विद्यालयाच्या बाजूला. तर इथे तुम्हाला मिळणार आहे धमाकेदार ऑफर. त्याचबरोबर आता आपण केकमध्ये इथे वेगवेगळ्या व्हरायटीज ज्या आहेत त्या बघणार आहोत. डिस्प्ले तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर केक आहेत. यांची स्पेशालिटी म्हणजे तुम्हाला इथे तीनशे पासष्ट दिवस मिळतो, तो म्हणजे बाय वन गेट वन फक्त आणि फक्त साडे तीनशे रुपयांमध्ये. तर आता आपण साडेतीनशे रुपयामध्ये जो केक आहे तो बघणार आहोत की साडेतीनशे रुपयामध्ये buy one get one, strawberry आणि चॉकलेट.
स्ट्रॉबेरी आहे. हो, आणि हे चोको क्रीम, हे choco cream
ठीक, चो choco choco cream. तर स्ट्रॉबेरी आणि चोको क्रीम तर हा तुम्हाला मिळतोय फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये दोन, म्हणजेच buy one get one cake आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला वेगळे वेगळे फ्लेवर्स लागले तर ते सुद्धा मिळणार. हे बघा, इथे खाली आहेत ते म्हणजे साडे तीनशे रुपयाचे दोन केकचे कलेक्शन्स आहेत. आता अजून आपण वेगळे काही बघूया. अजून कुठले इथे?
हे साडेचारशेला दोन मॅडम. रसमलाई, हे रसमलाई आणि क्रंच चॉकलेट.
साडेचारशे ला दोन. ओके, रसमलाई आणि क्रंच चॉकलेट जे आहे साडेचारशे रुपयामध्ये तुम्हाला दोन मिळणार आहेत. म्हणजे वेगवेगळे फ्लेवर आहेत, जे पाहिजे तुम्ही ते घेऊ शकतात. तर एस एस बेकर मध्ये धमाकेदार ऑफर जे आहेत आपल्याला बघायला मिळतात.
हे रोज फालुदा व्हॅनिला साडेचारशेला.
वाव, रोज फालुदा आणि व्हॅनिला, बरोबर ना?
हो,
तर बघा, मस्त सुपर केक आहे आणि बाय वन गेट वनच्या धमाकेदार ऑफर आहेत. तुम्ही लवकर या आणि व्हिजिट करा. आणि प्रत्येक सेलिब्रेशन म्हटलं तर केक तर आलाच, म्हणून तुम्ही यंदाच्या वर्षी जर गणराया सोबत आलेला आहात, गणराया आलेला आहे म्हटल्यावरती सेलिब्रेशन तुम्हाला करायचं असेल तर स्पेशल मोदक केक मध्ये आपल्याला इथे तीन तीन चार चार जे आहेत फ्लेवर बघायला मिळतात. एक अर्थात चॉकलेट वाटतोय मला, डिलाईट चॉकलेट आहे, रसमलाई आहे आणि इकडचा कुठला आहे हा?
डिलाइट चॉकलेट, रसमलाई
सुपर रबडी. वाव, मस्त. तर तीन तीन फ्लेवर्स आहेत आपल्याला बघायला मिळाले. त्यानंतर पेस्ट्री सुद्धा आहे आणि आपण हे पॅकेट्स बघूया आता. मोदक मोदक बघूया, मोदक. तर मोदकचं पॅकेट बघूया आपण. हे बघा, बारा पासून आपल्याला बारा मोदक पाहिजे तर बारा मिळणार आहेत. जर जास्त एकवीस पाहिजे, एकवीस एकवीस पाहिजे तर एकवीस मिळणार आहे.
एकवीस एकवीस
अकरा अकरा पाहिजे तर अकरा मिळणार आहे. आणि त्यानंतर छोटं पॅक फक्त Forty nine rupees मध्ये हे छोटं पॅकेट आहे.
forty nine.
म्हणजे आता जर तुम्ही कोणाच्या घरी जाणार असाल तर खाली हात अजिबात जाऊ नका. या टाईपचे मोदक जे आहे गणरायासाठी नक्कीच घेऊन जा. केक बघूया आता वेगळे वेगळे. अजून कुठले कुठले केक आहेत दाखवा आम्हाला.
हे हाफ केक चारशे रुपयाला.
हाफ केजीचा आहे केसर कुल्फी, फक्त साडेचारशे रुपयापासून तुम्हाला मिळणार आहे.
केसर कुल्फी
केसर कुल्फी आहे, वाव मस्त, खूप छान वाटतं.
रेड वेल्वेट चीज केक साडेचारशे.
Red velvet cheese cake साडेचारशे. एस एस बेकर केक शॉपमध्ये आपण आलेलो आहोत आणि खूप सुंदर जे आहेत आपल्याला इथे केक बघायला मिळतात.
आमचं S S bakery special super rabri चारशे रुपये.
वाव, सुपर रबडी एक नवीन रंगरूपात दिसतोय आपल्याला इथे बघा. सुपर रबडी हा स्पेशल केक आहे जो मी तुम्हाला नेहमी सांगितलं की तुम्ही एकदा इथे आल्यावरती सुपर रबडी हा केक खूपच सुंदर आणि खूप टेस्टी आहे हा केक. खरं तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा सगळ्यांनी इथे आल्यावरती.
डच ट्रफल तीनशे ऐंशी.
डच ट्रफल तीनशे ऐंशी रुपयामध्ये डच ट्रफल मिळणार आहे आपल्याला.
चॉकलेट फ्लेवर
खूप सुंदर, अप्रतिम, मस्त.
कॅश
चालेल, कॅशिनो बघूया आपण आता. ड्रायफ्रूटचा केक आहे हा, कॅशोनट बघा, मस्त.
कॅशो
मला तर खूप आवडतोय, तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच सांगा. आणि बाय वन गेट वन मध्ये तुम्हाला फक्त साडेतीनशे रुपयामध्ये दोन केक बघायला मिळणार.
रस रसमलाई डिलाईट
ओके, रसमलाई आणि डिलाईट. आता स्पेशल बघा, मंडळाचा गणपती असू द्या नाहीतर आपला घरचा गणपती बाप्पा, सेलिब्रेशन तो बनताय. दरवर्षी गणपती बाप्पा येतात आणि त्यामुळे आपण जसं आपला बर्थडे दरवर्षी आल्यावरती सेलिब्रेशन करतो ना, तर तसं गणरायण देखील त्याचा वाढदिवस जो आहे तो साजरा केला पाहिजे किंवा एक सेलिब्रेशन आनंद साजरा केला पाहिजे. म्हणून एस एस बेकरनी स्पेशली लॉन्च केलेत मोदक केक, कारण गणरायाचा आवडता पदार्थ आहे मोदक. तर तुम्ही सुद्धा सुरुवात करा लवकरात लवकर जे आहे तर मोदक केक कटिंग करा गणरायासोबत आणि त्याचे व्हिडिओज आम्हाला टॅग करा, आपले बदलापूरला टॅग करा, एस एस बेकरला देखील इन्स्टाला तुम्ही टॅग करू शकता. तर हे बघा, सुंदर सुंदर केक कटिंग करा आणि फीडबॅक आम्हाला नक्की शेअर करा. यंदाच्या वेळेस आपण तुमचे जे व्हिडिओज आहेत मस्त इन्स्टाला टॅग देखील करणार आहोत. हे काय,
चॉको चिप्स ब्राउनी आणि आलमंड ब्राउनी साठ रुपये.
वाव, हे कसे साठ रुपयात पॅक आहेत बघा, खूप सुंदर आहेत, मस्त. तर तुम्ही या आणि एकदा व्हिजिट करा. खूप नवीन नवीन काही काही आपल्याला इथे बघायला मिळत आहे एस एस बेकरमध्ये. खाली देखील बघितलं आपण तर खूप दोन, जर मोठा केक लागला तुम्हाला कस्टमाइज केक तर अगदी कमी वेळामध्ये इथे जो आहे तो आपल्याला मिळतो. फोटो प्रिंट केक सुद्धा मिळतो एस एस बेकरमध्ये आणि अगदी कमी वेळेमध्ये जे आहे आपल्याला बघायला मिळतं. हे बघा, कस्टमाइज केक जे आहेत त्याचं आपल्याला एकदम पार्टी वेअर पार्टी असू द्या, नाहीतर मग एंगेजमेंट असू द्या, सेरेमनी असू द्या, तर काही पण असलं तरी तुम्हाला एस एस बेकरमध्ये केक मिळणार. तुम्ही कुठून बघतायत लाईव्ह मला कमेंट करा ना, हरकत नाही, मी तुम्हाला सगळी जी माहिती आहे ती देते. त्याचबरोबर इथे तुम्हाला आईस्क्रीम कोन सुद्धा बघायला मिळतील. ऑल टाईपचे आईस्क्रीम कोन आहे आणि बर्थडेसाठी लागणारी प्रत्येक ॲसेसरीज जी आहे ती तुम्हाला इथे मिळणार आहेत. क्राऊन असू द्या या टाईपचे, हे बघा या टाईपचे क्राऊन सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर बर्थडेसाठी लागणारे टोपी असू द्या, चॉकलेट्स असू द्या, फरसाण, चिप्स, चॉकलेटचे पॅकेट्स सर्व काही मिळणार आहे इथे आल्यावरती. हा या टाईपचा क्राऊन जो आहे तो आपल्याला मोस्टली बाहेर कुठे मिळत नाही, तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि कोल्ड ड्रिंक्स मध्ये सुद्धा तुम्हाला ड्रिंक्स मध्ये सुद्धा, सॉफ्ट ड्रिंक्स मध्ये सुद्धा इथे मिळणार आहेत. माझा असू द्या नाही सर्वच काही. हे बघा या टाईपचे सुद्धा जे बॅनर्स असतात बर्थडेसाठी लागतात, बलून्स बलून सुद्धा आहेत. म्हणजे ए टू झेड पार्टीचं साहित्य जे आहे मटेरियल तुम्हाला इथे मिळणार आहे.
Plain paper
प्लेट्स का? ओके, ह्या प्लेट्स वगैरे सुद्धा आहेत इथे. त्याचबरोबर बर्थडेसाठी लागणारं या टाईपचं सुद्धा तुम्हाला नवीन काहीतरी मिळणार आहेत. ठीक आहे, तर मग आता आपण बघूया या ठिकाणी नो टेस्ट नो मनी ही यांची टॅग लाईनच आहे एस एस बेकरची. म्हणजेच टेस्ट तुम्हाला इथे हंड्रेड पर्सेंट टेस्ट मिळणार आहे. आता या साईडला येऊया आपण. तर हा पॉइंट आहे आपला सेलिब्रेशन पॉइंट आहे हा आपला. इथे आल्यावरती तुम्ही तुमचे आनंदी क्षण अगदी एन्जॉय करू शकता. बाहेर खूप पाऊस पडत आहे, बाहेर जागा नाहीये की आता आम्ही सेलिब्रेशन करायचं कुठे, तर त्यासाठी एस एस बेकरने तुम्हाला ही स्पेस दिलेली आहे. तुमचं फ्रेंड सर्कल असेल, काही असेल, तुम्हाला सरप्राईज पार्टी करायची असेल तर तुम्ही इथे या मस्तपैकी आणि तुम्ही इथे जे आहेत केक कटिंग करू शकता. रात्री जर चक्कर मारायला येणार असाल, आईस्क्रीम खायची असेल तर तरी सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एस एस बेकर जे आहे ऑल ब्रांचेस बारा वाजेपर्यंत जे आहेत चालू असतात. आणि डिले फ्री होम डिलिव्हरी आहे का आपल्याकडे?
आहे मॅडम.
छान, तर ह्या ब्रांचमध्ये देखील तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी जी आहे ती बघायला मिळणार आहे. खरं तर एस एस बेकरच्या प्रत्येक शॉपमध्ये ही मिळते आणि खरंच बदलापूरमधलं सगळ्यात ए वन शॉप आहे आपलं केक शॉप आहे. तुम्ही सगळ्यांनी या आणि नक्कीच व्हिजिट करा आणि इथे आल्याच्या नंतर तुम्हाला इथली टेस्ट कशी वाटली आम्हाला नक्कीच सांगत चला. तर आपण आता लोकेशन कव्हर करूया बाहेर जाऊन, लोकेशन काय आहे ते. एकदा आवाज चेक करा ना, आपले बदलापूरला येईल. पाऊस आहे का? बाय वन गेट वन फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयांमध्ये तुम्हाला मिळणार आहे एस एस बेकर केक शॉप मध्ये. S S baker cake shop हे बघा, हे आहे आपलं S S baker cake shop. इथे तुम्हाला अगदी फ्रेश केक मिळतो. जर तुम्हाला फ्रँचायझी वगैरे घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. मोठं शोरूम आहे आणि आपल्या मराठी माणसाचे जे आहेत केकचे शॉप आहेत, अनेक ठिकाणी यांच्या ब्रांचेस आहेत आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये. तर हे बघा, बाय वन गेट वन ही यांची टॅगलाईन आहे. टॅगलाईन म्हणजे नो टेस्ट नो मनी ही यांची टॅगलाईन आहे. आणि बाय वन गेट वन तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला फक्त साडेतीनशे रुपयामध्ये दोन buy one get one cake मिळतात. या ठिकाणी इकडे येणार आहे आपला पुढे राऊत चौक आहे, पण इथे जे आपलं हे बघा चैतन्य संकुलची कमान जी आहे, चैतन्य संकुलची कमान आहे, त्याच्या बाजूला एस एस बेकर. आणि त्यानंतर अजून इझी करूया आपण थोडंसं, या साईडला सूर्या हॉस्पिटल आहे आणि इकडून जर तुम्ही स्टेशन साईडने येणार असाल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रवेशद्वार मध्ये आल्यावरती लगेच आपल्याला इथे मिळणार आहे S S baker cake shop. तर मी अगदी लोकेशन तुम्हाला जे आहे इझी करून दिली. तर आजच्या या ऑफर तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. इथे आल्यावरती इथला स्पेशल सुपर रबडी केक एकदा बॉस नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडणार आहे, खूप म्हणजे खूप आवडेल. आणि बजेट कमी असेल किंवा दोन जणांचे बर्थडे सेलिब्रेशन करायचे असतील तर फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयामध्ये दोन केक तुम्हाला इथे मिळणार आहे. मग आत्ताच या आणि व्हिजिट करा आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.